नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूया आता आजच्या ठळक घडामोडी. सदानंद दाते राज्याचे नवे पोलीस महासंचालक होणार, विद्यमान डीजीपी रश्मी शुक्लांच्या जागी निवड. शीतल तेजवानीला अखेर अटक, पार्थ पवार जमीन घोटाळ्यात पहिली विकेट. झेडपी महापालिका निवडणुकीवर काळे ढग, ओबीसी महासंघ निवडणूक आयोगाला थेट हायकोर्टात खेचणार. आणि निवडणूक आयोगाच्या अकलेचं दिवाळं निघाले, निवडणुका घेता कशाला, भाजपला थेट विजयी घोषित करा, विजय वडेट्टीवारांचा घणाघात. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. केज व अंबाजोगाई तालुक्यातील सर्वच साखर कारखाना कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना यावर्षी विना कपात तीन हजार रुपये पहिली उचल देण्याची मागणी करत केज येथे आज दिनांक तीन डिसेंबर रोजी बेमुदत चक्काजाम आंदोलन पुकारण्यात आले होते. या आंदोलनाच्या धास्तीने केजचे तहसीलदार राकेश गिड्डे, केज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक स्वप्नील उनवणे यांच्या मध्यस्थीने साखर कारखानदारांचे शेतकी प्रतिनिधी व आंदोलक शेतकरी नेते यांची आज केज तहसील कार्यालयात संयुक्त बैठक पार पडली. या बैठकीत उसाला पहिली उचल विना कपात अठ्ठावीसशे रुपये देण्याचे मान्य करत चक्काजाम आंदोलन स्थगित करण्याची विनंती करण्यात आली व अंतिम ऊस दर रेव्हेन्यू शेअरिंग फॉर्म्युल्यानुसार देण्याचे निश्चित केले. यावर सर्व शेतकऱ्यांचे एकमत होऊन चक्काजाम आंदोलन स्थगित करण्यात आले. आज सायंकाळपर्यंत सर्व साखर कारखान्यांनी लेखी पत्र देण्याचे मान्य केले आहे. जर त्यांनी लेखी पत्र दिले नाही तर पुन्हा आंदोलनाचे हत्यार उपसू असा इशारा आंदोलकांनी दिला आहे. बीडच्या गेवराई नगरपालिका निवडणुकीदरम्यान झालेला गोंधळ आणि त्यानंतरच्या घडामोडींमुळे गेवराईमध्ये पंडित आणि पवार समर्थकांमध्ये तीव्र संघर्ष उफाळून आला असून या घटनेत माजी आमदार अमरसिंह पंडित यांचे स्वीय सहाय्यक अमृत डावखर हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर बीड येथील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागातून त्यांनी आज माध्यमांशी बोलताना या घटनेबाबत अनेक गंभीर आरोप केले आहेत. तर सर्वात गंभीर आरोप असा की हा हल्ला फक्त वादातून झाला नसून माजी आमदार अमरसिंह पंडित यांना लक्ष्य करूनच त्यांच्या हत्येचा कट रचण्यात आला होता. त्यांच्या म्हणण्यानुसार हल्लेखोरांनी पंडित हे घटनास्थळी नसल्याचे पाहताच त्यांना नाही तर त्यांचा माणूस संपवा असे म्हणत त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. त्यांनी काठी, बेल्ट, लाथाबुक्के वापरून मारहाण केल्याचा आरोप डावखर यांनी केला आहे. त्यांच्या मते जर ड्रायव्हरमध्ये आला नसता तर मला जिवंत सोडलं नसतं. या प्रकरणाला आणखी मोठं वळण देत त्यांनी आरोप केला की हल्लेखोरांचा संबंध थेट पवार कुटुंबाशी असल्याचे त्यांना स्पष्ट दिसले. या आरोपांमुळे राजकीय वातावरण चांगलेच तापले असून भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन गटामधील संघर्ष अधिकच तीव्र होत आहे. दरम्यान या प्रकरणात गेवराई पोलिसांनी स्वतःहून फिर्यादी होत पाच पेक्षा अधिक कलमांखाली दोन्ही बाजूकडील तब्बल पंचावन्न जणांवर गुन्हे नोंदवले आहेत. निवडणूक प्रक्रियेतील शांततेचा भंग, कायदा व सुव्यवस्था धोक्यात आणणे तसेच हाणामारीचे गुन्हे यांचा समावेश आहे.
साधारणपणे पावणे बाराच्या दरम्यानची ही घटना. मी आमचं कृष्णाई कार्यालय जे आहे तिथं बसलेलो होतो.
अचानक बाहेर एक स्कॉर्पिओ आमच्या उभ्या राहिलेल्या स्कॉर्पिओवर आदळल्याचा आवाज झाला म्हणून मी बाहेर आलो. पाहतो तर हे बाळराजे पवार ड्रायव्हिंग सीटवरून खाली उतरले. मी त्यांना पुढं होऊन नमस्कार करण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी अमरसिंह पंडित साहेबांच्या नावानं शिवीगाळ सुरू केली आणि त्याला आज मारायचंय, खतम करून टाकायचंय अशा स्वरूपाच्या मोठ्या नेत्यांनी आरडाओरडा सुरू केला. मी त्यांना सांगत होतो तेही तर नाही आहेत, ते नाहीत तर तू आहेस असं म्हणून त्यांनी मला मारहाण चालू केली. त्यांनी मारहाण करताना त्यांच्या सोबतचे लोक होते त्यांनी मला मारहाण केली. त्यांच्या हातात बेल्ट, काठ्या, त्यांनी मला खाली पाडून जबरदस्तीनं सगळ्यांनी मिळून मारलं.
गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील माजी जिल्हा परिषद सदस्य तथा भाजपाचे जिल्हा सचिव व त्वरितापुरी कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष श्री सुरेश हाते यांचा वाढदिवस त्वरितापुरी महाविद्यालय तलवाडा येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करून साजरा करण्यात आला. यावेळी मोफत आरोग्य तपासणी, सर्व रोगनिदान व उपचार आणि रक्तदान शिबिर यांचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात doctor Mukesh Kachoria, doctor Tushar Gaware, doctor Geeta Kokate, doctor Varsha Jadhav, doctor Sudam Gaware, doctor Ravikant Kokate, doctor Akshaya Hate यांनी रुग्णांची तपासणी केली. तर या प्रसंगी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष श्री शेख खिजर जैनुद्दीन, बाळू डहाळे, पत्रकार अतिक भाई, पत्रकार तुळशीराम वाघमारे, पत्रकार आर आर आबा, पत्रकार सुभाष शिंदे, अर्जुन कुऱ्हाडे, कदीर खतीब, सज्जाद भाई व विविध क्षेत्रातील मान्यवर यांची उपस्थिती होती. आष्टी, पाटोदा व शिरूरचे आमदार सुरेशअण्णा धस यांनी नवी दिल्लीमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित_शाह यांची भेट घेतली असून या भेटीमुळे मतदारसंघात मोठी राजकीय उत्सुकता निर्माण झाली आहे. केंद्र शासनाची महत्त्वाकांक्षी प्रसाद योजना ही या भेटीमागचा केंद्रबिंदू होता. तर ही योजना धार्मिक आणि ऐतिहासिक स्थळांचा विकास करण्यासाठी ओळखली जाते. मतदारसंघातील मच्छिंद्रनाथ आणि रामेश्वर देवस्थान सौताडा यासारखी तीर्थस्थळे ही या योजनेत समाविष्ट करून राष्ट्रीय स्तरावर विकसित होण्याची शक्यता या भेटीमुळे अधिक बळकट झाली आहे. आमदार धस यांनी या तीर्थक्षेत्रांच्या सर्वांगीण विकासावर विशेष भर देत निधीच्या तरतुदीपासून ते प्रकल्प मंजुरीपर्यंत सर्व मुद्दे प्रत्यक्षरित्या केंद्रीय मंत्री अमित_शाह यांच्यासमोर मांडल्याची माहिती आहे. तसेच या भेटीला राजकीयदृष्ट्याही महत्त्व आहे. मागील काही दिवसात झालेल्या घडामोडीनंतर आमदार धस यांनी दिल्ली दरबारात संपर्क वाढवला असून त्यामागे मोठा रोडमॅप असल्याचे बोलले जात आहे. प्रसाद योजनेद्वारे मतदारसंघाला पर्यटन विकासाचा नवा आयाम मिळू शकतो, तसेच रोजगार निर्मितीही वाढू शकते. त्यामुळे मतदारसंघात मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. ही भेट विकासाचा नवा अध्याय सुरू करणारी ठरू शकते अशी अपेक्षा मतदारसंघातील नागरिक व्यक्त करत आहेत. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेदरे, पाटोदा.
पाटोदाचे भूमिपुत्र आणि हल्ली बीड येथे वास्तव्यास असलेले अभियंता श्री किरण देशमुख यांचे सुपुत्र डॉक्टर आदित्य आणि सुरेश पेशकार यांची कन्या डॉक्टर चेतना या दोघांचा शाही विवाह सोहळा रविवार दिनांक तीस डिसेंबर रोजी बीड येथील मा वैष्णो पॅलेस मंगल कार्यालय येथे अत्यंत उत्साहाच्या वातावरणात व मोठ्या थाटामाटात पार पडला. या विवाह सोहळ्यास आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार लोकनेते सुरेश अण्णा धस, माजी मंत्री जयदत्त अण्णा क्षीरसागर, भाजपाचे युवा नेते योगेश भैया क्षीरसागर यांच्यासह राजकीय, सामाजिक, वैद्यकीय आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. सर्व मान्यवरांनी नवदाम्पत्यास भावी आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा आणि आशीर्वाद प्रदान केले. दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ज्ञानसागर गुरुकुल बीड येथे भारतीय सैन्य दलात निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमासाठी मातृभूमी प्रतिष्ठान बीडचे संस्थापक श्री संजय तांदळे सर, पत्रकार Sandeep Bedre, P S I Vijay Jadhavar, Shri Nagargoje sir तसेच भारतीय सैन्यामध्ये निवड झालेले माजी विद्यार्थी जोगदंड अर्जुन, नागरे चंद्रकांत, मुंडे ज्ञानेश्वर व त्यांचे पालक यांची उपस्थिती होती. तर या कार्यक्रमाचे प्रस्ताविक ज्ञानसागर गुरुकुलचे संचालक श्री गणेश सानप सर यांनी केले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन आदित्य गीते व तोंडे अजय या विद्यार्थ्यांनी केले. सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांना याप्रसंगी अनमोल असे मार्गदर्शन केले. तर भारतीय सैन्यामध्ये निवड झालेल्या विद्यार्थ्यांनी गुरुकुलमधील अनेक जुन्या आठवणींवर प्रकाश टाकला. आणि शेवटी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन ज्ञानसागर गुरुकुलच्या संचालिका श्रीमती सानप मॅडम यांनी केले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.